नमस्कार मंडळी, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला टिफिनसाठी झटपट होणारी मोड आलेल्या मटकीची भाजी करून दाखवणार आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घालून छान फुलून द्यायचं आहे. नंतर कढीपत्ता घालायचा आणि मग कांदा घालायचा. मी याच्यामध्ये कांदा घालून घेतलेला आहे. कांदा थोडा जास्तच घेतला आहे कारण भाजीची क्वांटिटी जास्त आहे म्हणून. आता त्याच्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं. हिंग घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे. कांदा थोडा ब्राऊन झाला, याच्यामध्ये आता मी टोमॅटो घालून घेत आहे. तुम्ही ही भाजी एकदम पाणी न घालता करून घ्या, खूप चवीला छान लागते. इथे कांदा आणि टोमॅटो छान मिक्स करून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण पेस्ट घालून पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आणि हे सगळं बारीक गॅसवरती आपल्याला छान वाफवून घ्यायचं. ते बघू शकता कलर चेंज झाला आहे कांदा टोमॅटोचा. आता याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत, जसं की हळद. तर मी इथे हळद घातलेली आहे, गरम मसाला घातलेला आहे आणि आपला साठवणीचा लाल तिखट असतो तो. आणि पुन्हा हे मसाले आपल्याला कांदा आणि टोमॅटोसोबत छान मिक्स करून घ्यायचे आहेत. ह्या भाजीमध्ये तुम्ही ओलं खोबरं किंवा शेंगदाण्याचा कूटही घालू शकता, त्याच्याने पण भाजीला चव येते. पण तुम्ही सिंपल पद्धतीने पण केलात तरीही भाजी छान होते. आता आपला कांदा टोमॅटोला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मोड आलेली मटकी आणि मी एक बटाटा घेतलेला आहे. बटाट्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मसाल्यांसोबत ही भाजी मटकी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. मटकीची भाजी मी पुन्हा एकदा करून दाखवेल. त्याच्यामध्ये मी खोबऱ्याचं वाटण जे असतं ते घालून आता मटकी छान मिक्स करून मी झाकण ठेवून 2 मिनटं वाफवून घेतलेले आहे. ते बघू शकता थोडा कलरही चेंज झाला आहे त्याचा. ही रेसिपी टिफिनसाठी झटपट होते. भारी भारी 10 मिनटामध्ये मटकीला मोड आलेले असतील तर 10 मिनटामध्ये ही भाजी आपली तयार होते. फक्त झाकण ठेवून आपल्याला छान शिजवून घ्यायची आणि बारीक गॅसवरतीच ठेवायची. मध्ये मध्ये झाकण काढून 1-2 वेळा छान परतून घ्यायचे आहे. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे.
पुन्हा एकदा मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनटं छान वाफवून घ्यायची आहे. इथे बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे. बटाटा पण छान शिजला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त रहा. धन्यवाद.